गौतम अदानी सिल्वर ओकवर पोहोचले. शरद पवारांसोबत पंचेचाळीस मिनिटं चर्चा केली. दुसऱ्याच दिवशी शरद पवारांचे सगळेच प्लान बदलले. दिल्ली दौरा रद्द करून पवारांनी थेट बारामती गाठली. सुनेत्रा पवारही बारामतीतच. बारामती राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबियांमध्ये घडतंय काय? विलिनीकरणाचा अंतिम अध्याय लिहिला जातोय का? जाणून घेऊयात सविस्तर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राज्यातील राजकीय चित्र बदललंय. अजित पवारांच्या जागी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यात दोनही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेनंही जोर धरला. अजित पवारांच्या निधनानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सातत्यानं एक दावा केला जातोय की मृत्यूपूर्वी अजित पवार हे दोनही राष्ट्रवादी एकत्र करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या बैठकाही अंतिम टप्प्यात आल्या होत्या. बारा फेब्रुवारीला दोनही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी घोषणाही होणार होती. पण बारामतीतील विमान अपघातात अजित पवारांचं निधन झालं आणि सगळंच बारगळलं. अजित पवारांनी त्यांच्या हयातीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता. दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र यावं हीच त्यांची अंतिम इच्छा होती असं शरद पवारांच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. खुद्द शरद पवारांनीही या चर्चेला दुजोरा देत सर्व काही ठरलेलं, अजित पवार, जयंत पाटील हे चर्चेचं नेतृत्व करत होते असं सांगितलं. या चर्चेच्या वातावरणात सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर ते आता बारामतीला गेल्यात. तर शरद पवार यांनीही त्यांचा दिल्ली दौरा अचानक रद्द करत बारामतीकडे कूच केली. त्यामुळे विविध चर्चांना उधाण आलंय. खरं तर अजित पवारांच्या निधनानंतर उद्योगपती गौतम अदानी यांनी मुंबईतील शरद पवारांच्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेतली. जवळपास पंचेचाळीस मिनिटं ते पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी होते. या भेटीत अदानींनी शरद पवारांचं सांत्वन केलं. मात्र अदानी शरद पवार भेटीमुळे राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चेनं मात्र जोर धरलाय. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या घडामोडीत अदानी यांचीही भूमिका असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यात अदानी यांच्या भेटीनंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी दिल्ली दौरा रद्द केला. त्यानंतर ते बारामतीच्या दिशेनं रवाना झाल्यानं राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत मोठी घडामोड घडणार आहे का असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय? गौतम अदानी आणि शरद पवार यांची भेट किती महत्त्वाची आहे? राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर याचा काय परिणाम होईल? काही सकारात्मक पावलं पडतील? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.